स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा.
निर्मळ तन मन स्वच्छ ठेवू अंगण.
टापटीप परिसर, नीट नेटकेच घर.
आरोग्यासाठी आपल्या मूलभूत याच गरजा.
सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा.
उघड्यावर कधीही टाकू नका हो कचरा.
वेळेत घंटा गाडी येईल धीर धरा.
मिळून करूया बंद घाणीचा दरवाजा.
सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. देश माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा.
निर्मळ तन मन स्वच्छ ठेवू अंगण.
टापटीप परिसर, नीट नेटकेच घर.
आरोग्यासाठी आपल्या मूलभूत याच गरजा.
सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा. सुंदर स्वच्छ पलूस हा ध्यास नित्य माझा.
गोपाला देवकीनंदन गोपाला हे कीर्तन सुरू क- करण्यापूर्वी संत गाडगे महाराज प्रत्येक गावोगावी जात आणि विभागातला ज्या विभागात अस्वच्छ आहे, भाग अस्वच्छ आहे, त्या भागात जाऊन स्वतः खराडा घेऊन तिथे स्वच्छता करत असत. त्यांचाच हा एक पवित्र उपक्रम म्हणून आज आम्ही या ठिकाणी राबवत आहोत पलूसमध्ये. याच्यामध्ये या अशा चांगल्या कार्यक्रमासाठी, स्वच्छतेच्या महान क्रांतीसाठी आमच्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष.